नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय, मक्याची भजी. पाऊस खूप बाहेर पडत आहे, तर कांदा भजी काय नेहमीच होते, आपण नवीन काहीतरी करूया, मक्याची भजी. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. मका घेतलेला आहे.
हां.
हा मका वरचं कवर आहे ना आपण काढून घेतलं आहे, त्याची सालं जे काय आहेत ती, हा आणि धुवून घेतलं आहे.
हं. ओके.
आणि कोथिंबीर घेतली आहे एक वाटी, दोन मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडी कढीपत्त्याची पानं घेतली, चिली फ्लेक्स घेतल्या अर्धा चमच, एक कांदा घेतलेला आहे, अर्धा चमच जिरं आहे आणि एक गडशीबंधू मिरची पावडर आहे, अर्धा चमचच आहे मिरची पावडर, कारण आपण मिरचीचा वापर करणार आहोत.
अच्छा. हं, हं. अच्छा. बरं. हं. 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 हां. अच्छा.
आणि मीठ आहे एक चम्मच, आणि हळद पावडर अर्धा चम्मच आणि एक वाटी बेसन.
ओके. हं. हं. ओके.
हा एवढं साहित्य आहे.
तसं हे पूर्ण साहित्य आहे. तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे?
हे मका आहे ना, याचे आपण दाणे काढणार आहोत आणि वाटून घेणार आहोत.
हं. ओके. बरं. तर मक्याचे हे दाणे असे काढून घ्यायचे आहेत आपल्याला.
हो हो,
मक्याची भजी मग बनवायला बरं पडेल.
हे बघा दाणे काढून झालेले आहेत. हे दाणे ना आपल्याला आता वाटून घ्यायचे आहेत.
अच्छा.
तर आता आपण हे खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया.
ओके.
हे मिक्सरला वाटलेत ना तुम्ही तरी पण चालेल.
हं.
असे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे, खलबत्त्यात वाटून घेते.
ओके.
असे जाड जाड वाटून घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम बारीक नाही करायचे, दाणा फक्त हा फुटला पाहिजे थोडाफार.
अच्छा. ओके.
झटकन वाटून होतात, ओले असतात ना हे, लवकर वाटून होतात.
हो.
हे बघा असं वाटून झालंय जाडसर असं.
हां.
हे बघा आता हे आपण काढून घेऊया. असं बारीक मिक्सरला तुम्ही लावलं ना तर एकदम बारीक होतं, पण आपल्याला एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडं हे जाडसरच ठेवायचं आहे,
हं. ओके. अच्छा.
कारण कांद्याबरोबर मग हे पण एकदम बरोबर एकदम लेवलला येते.
ओके.
कांदा पण आपण असा मीडियमच कापून घेतलाय. हे बघा हे काढून घेते आता. हे बघा हे असं वाटून घेतलंय.
ओके.
हां आता ह्याच्यात आहे ना आपल्याला सर्वात पहिलं मीठ टाकणार आहोत आपण, म्हणजे पूर्ण मीठ आहे ना ते टाकले आणि कांदा टाकणार आहोत.
हं. अच्छा. हं. हं. बरं.
कांदा टाकून आहे ना एकदम असं बारीक ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांदा एकदम लेवलला बरोबर येतो.
हं. ओके.
कांदा एकदम व्यवस्थित मिक्स होतो त्याच्यात. तर मिरची टाकते.
हम्म.
जे कढीपत्ता आहे ना, कढीपत्त्याची पानं आहेत ना, आपण असे तोडून टाकणार आहोत.
हम्म. अच्छा.
अख्खी पानं कोण खाणार नाही ना, मग अशी तोडून टाकली तर मग <laughs> सर्वच खाणार, सर्वांच्याच पोटात जाते.
हम्म. अच्छा.
कढीपत्त्याने एक फ्लेवर छान येतो.
हम्म.
जिरं टाकते,
ओके.
चिली फ्लेक्स आहे ते टाकते, मिरची पावडर आणि हळद पावडर.
हम्म.
तर हे सर्व टाकून झाले आपलं, तेवढं आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
ओके. हम्म. अच्छा.
हे बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
हम्म.
आता याच्यात ना आपल्याला बेसन घ्यायचं आहे.
अच्छा.
हे बेसन पण आपल्याला थोडं थोडं घ्यायचं आहे, पूर्ण वाटी एकदाच नाही टाकायचे.
ओके.
हे बघा, पाणी नाही वापरायचं आपल्याला याच्यात.
अच्छा.
पाणी टाकल्याने काय मक्याला पण पाणी असते ना, मग बेसन जास्त लागते आणि एकदम भजी नरम नरम होते.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
सर्व बेसन टाकलेलं आहे आणि एकजीव झालेलं पण आहे बघा, मस्त असं एकजीव झालेलं आहे.
हम्म. हो.
आणि जे आपली कोथिंबीर आहे ना,
हम्म.
ते आपल्याला सर्वात लास्ट टाकायचे आहे,
अच्छा.
म्हणजे कोथिंबीरची पण त्याला चव व्यवस्थित येते.
ओके.
हे आता कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आणि आपण भजी करायला तयार.
हम्म. अच्छा.
हे काय पीठ आपल्याला ठेवायची गरज नाही आहे.
ओके.
हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे.
हम्म.
आता आपण ह्याची भजी करून घेऊया.
बरं. एकदम झटपट आहे मग.
हो हो, झटपट एकदम. पाऊस पण पडतोय.
हम्म.
आणि अशी मक्याची भजी.
गरमागरम भजी पावसामध्ये बऱ्याच वेळा कसं आहे, आपण कांदा भजी खातोच, तर या टाईपमध्ये मक्याची भजी पण आहे ना, खाऊन बघा, आवडेल तुम्हाला.
हो हो हो. तेल गरम करायला ठेवलेलं, तर आता आपल्याला तेल गरम झालंय की नाही ते बघण्यासाठी आहे ना, एक छोटीशी भजी टाकून बघूया आपण.
ओके. हम्म. हम्म. अच्छा.
हे बघा तेल गरम झालंय. तेल गरम झालं ना तर अशी भजी चिटकत नाही, हां लगेच वरती येते.
हम्म. हो, वर येते पटकन. अच्छा.
त्याच्यामुळे आता तेल गरम झालेलंच आहे, तर आता आपण भजी करूया.
हम्म. ओके.
बघा, आणि मका भजी करताना ना असे मोठे मोठे भजी नाही करायचे, छोटे छोटे करायचे, म्हणजे ते व्यवस्थित आहेत ना असे शिजल्या जातात.
हम्म. ओके. अच्छा. ओके.
तर मोठे मोठे केल्याने काय होतं, ते असे शिजल्या तर बाहेरून आपल्याला वाटतात की शिजलेत म्हणून, पण ते आतमध्ये आहे ना कच्चे कच्चे राहतात.
हम्म. हम्म. अच्छा.
एकदम पटापट होतात या भजी.
हो, तयारी पण पटापट होते.
हो हो, शक्यतो स्लो गॅसवरच करायची ही भजी, खायला पण एकदम खूप छान लागते. एक साधारण आहे ना पाच मिनिटं तरी लागणार ह्या भजीला शेकायला, कारण मक्यामध्ये कसं पाणी असतं ना, त्याच्यामुळे एकदम जेवढं स्लोवर शेकवणार ना तेवढी ही भजी अशी मस्त खुसखुशीत होते.
हं. ओके. हं, हं, हं. हां. ओके.
हे बघा मस्त अशी शेकल्या गेलेली आहे भजी, बघा कलरही छान आलाय.
हो.
त्याला ना शक्यतो तेल पण जास्त राहत नाही बघा, तेलच राहिलेलं नाहीये.
हं.
आणि हे कसे अख्खे दाण्यांचं केलं ना तर कधी तेलात आहे ना उडू शकतो हा दाणा तो, त्याच्यामुळे त्याला हा त्याच्यामुळे जरा ठेसून किंवा मिक्सरला लावलं ना तर एकदम म्हणजे छान होतं, नाहीतर हे दाणे असतात ना ते कधी अख्खे उडण्याची शक्यता असते तेलामध्ये टाकल्यावर.
हं. ओके, म्हणून साठी आपण जरासं ठेचून घेतलंय. हं. हां. ओके. हं, हं, हं. हां, त्या आतमध्ये पाणी असतं ना त्याच्या.
हो हो, तर आता अशा प्रकारे आहे ना बाकीची जी भजी आहे ना ते आपण करून घेऊया.
हं. हां. बरं.
हे एका मक्यामध्ये साधारण आहे ना तीन चार जण खातील एवढी भजी होती.
हं. हो, हो, आरामात.
हो बघा मस्त भजी तयार झाली. आता आपण आहे ना वरून कोथिंबीर टाकूया, एकदम कुरकुरीत खमंग, एकदम स्मेल पण छान सुटलाय.
हो. एकदम कुरकुरीत आणि खमंग. हो.
आणि त्याच्याबरोबर सॉस
ओके. तर ही मक्याची भजी आता खायला तयार झालेली आहे.
तयार. अशा प्रकारे मस्त भजी तयार झालेली आहे. तर तुम्ही करून बघा आणि कशी झाली ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.